ठाणे पोलीस आयुक्तालयातील अंमली पदार्थ विक्री, वितरण, साठवणूक, उत्पादन, सेवन करणारे इसमांचा शोध घेऊन प्रचलित कायद्यांतर्गत कारवाई करणेबाबत माननीय पोलीस आयुक्त ठाणे त्यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे डॉक्टर श्री पंजाबराव उगले, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे श्री शिवराज पाटील, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त प्रतिबंध श्री धनाजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल मस्के यांनी अंमली पदार्थ विरोधी पथकांच्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने ठाणे पोलीस आयुक्तालयाचे कार्यक्षेत्रात अंमली पदार्थ विक्री, वितरण, साठवणूक, उत्पादन, सेवन करणाऱ्या इसमांचा शोध सुरू करण्यात आला. त्या अनुषंगाने माहिती घेत असताना दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी इकडील नेमणुकीतील पोहवा त्रेसष्ट एकतीस हुसेन तडवी यांना प्राप्त माहितीच्या आधारे मान्य वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली सापळा कारवाई करून दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा शहरातील फॉर्च्यून हार्ट्स अपार्टमेंटसमोर वाय जंक्शन ब्रिजजवळील ठाणेकडे जाणारे वाहिनीवर मुंब्रा येथे तबरेज अबुजाफर बक्षी राहणार घासकोपरी विरारा पूर्व जिल्हा पालघर यास ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जातून एकूण चारशे शहात्तर ग्रॅम वजनाचा रुपये पंधरा लाख वीस हजार किमतीचा एम डी एम ए हा अंमली पदार्थ व इतर वस्तू हस्तगत करण्यात आला आहे. प्रकाश कदम यांचा report, Buland police times, Thane.